NDT न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. जावदे तर्फे हवेली येथे भव्य क्रीडा स्पर्धा. शहादा येथे मानसिक आरोग्य तपासणी, निदान व उपचार महाशिबिराचे आयोजन. मुफ्ती सलमान अझहरी यांच्या अटकेविरोधात शहादा MIM तर्फे निवेदन सादर. जयकुमार रावल अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या रासेयो एकक मार्फत बामणे येथे सक्षम युवा समर्थ भारत कार्यक्रमाचे उद्घाटन. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासंदर्भात हेतू पुरस्कर, भेदभावपूर्ण निर्णय घेतला. राष्ट्रवादी शरद पवार गट. आता सविस्तर बातम्या. जावदे तर्फे हवेली येथे भव्य क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यात एकूण 14 जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यात कबड्डी, लंगडी तसेच रनिंग अशा विविध सामन्यात इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आनंद घेतला. स्पर्धेत रनिंगमध्ये श्रीखेड प्रथम, ओझरता द्वितीय तसेच तृतीय क्रमांक जावदे येथील शाळांनी पटकावला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी राघवेंद्र घोरपडे तर उद्घाटक म्हणून पंचायत समिती सभापती वीरसिंग ठाकरे होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून लोणखेडा जिल्हा परिषद सदस्य जयश्री दीपक पाटील, पंचायत समिती सदस्य रोहिणी पवार, गट शिक्षण अधिकारी योगेश सावडे, विस्तार अधिकारी SS Tawde, Javade sarpanch Sanjay Mali, Mamata Patel, DD Rajput यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. NDT न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे. जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम जिल्हा रुग्णालय nandurbar अंतर्गत मानसिक आरोग्य तपासणी, निदान व उपचार महाशिबिर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी यांच्या मार्गदर्शनाने आयोजित करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने रुग्ण व नातेवाईक उपस्थित होते. शिबिराचे अध्यक्षस्थानी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मनीषा पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून doctor Vijay Gangurde, doctor Laxmikant Sathe, doctor Jaydeep Patel यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी रुग्ण व नातेवाईकांना मानसिक आरोग्याविषयी मार्गदर्शन करून शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. NDT news bureau, Shahada.
मुफ्ती सलमान अझहरी यांच्या अटकेविरोधात shahada MIM तर्फे उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की मुफ्ती सलमान अझहरी यांच्यावर गुजरातमधील जुनागड येथे आयोजित एका धार्मिक कार्यक्रमात केलेल्या भाषणामुळे एका विशिष्ट समुदायाच्या भावना दुखावल्याचा खोटा आरोप करण्यात आला आहे. त्यांच्या भाषणात त्यांनी कोणत्याही समुदाय किंवा कोणत्याही धर्माविरुद्ध आक्षेपार्ह वक्तव्य केले नाही. गुजरात ATSने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे आणि नियमांचे पालन न करता मुफ्ती सलमान अझहरी यांना वॉरंटशिवाय अटक केली, ज्यामध्ये गुजरात ATSने फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या नियमांचे उल्लंघन केले आहे. लवकरात लवकर त्यांची सुटका करावी तसेच त्यांच्यावर लावलेल्या खोटे आरोप परत घेण्यात यावे अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देताना MIMचे तालुका अध्यक्ष साजिद पिंजारी, सद्दाम मंसूरी, अमानत अन्सारी, मोईन शाह यांच्यासह MIMचे पदाधिकारी उपस्थित होते.
मौलाना मुफ्ती सलमान अजहरी साहब जो हमारे धर्मगुरु है, उनकी जो मुंबई में अटक हुआ 2 दिन पहले और वहाँ से उनको जूनागढ़ लेके जाया गया. तो मैं कहना चाहूँगा कि ये सरासर लोकशाही की हत्या है. आए दिन बहुत से लोग पूरे इंडिया में, आप अगर स्पीचेस उठा के देखेंगे तो कई लोग ऐसे अनाप शनाप बकते हैं और हमारे धर्मगुरु ने जो स्पीच दिए उसमें ऑब्जेक्शनेबल ऐसा किसी को किसी धर्म का दिल दुखे ऐसा कुछ भी नहीं है. तो हमारी गुजारिश, रिक्वेस्ट ये है कि हमारे धर्मगुरु को, मौलाना अजहरी साहब को जल्द से जल्द रिहा करे जाए. ये हमारे shahada ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की तरफ से निवेदन दिया गया और सभी.
NDT news bureau, Shahada. Jaykumar Rawal अभियांत्रिकी महाविद्यालय dondaicha यांच्या रासेयो एकक मार्फत सक्षम युवा समर्थ भारत या संकल्पनेवर आधारित हिवाळी श्रम संस्कार शिबिराचे उद्घाटन बामणे येथे करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DM Patel होते, तर उद्घाटक म्हणून माजी सैनिक विनोद कोळी होते. हा शिबिर 7 दिवस सुरू राहणार असून यात प्रत्येक दिवशी विविध उपक्रम साजरे होणार आहे, ज्यात गावात श्रमदान, प्रबोधनात्मक कार्यक्रम, जनजागरण फेरी, पथनाट्य व इतर कार्यक्रम घेतले जाणार आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य तथा गटनेते कामराज निकम, सरपंच सुंदरबाई भिल, BS Nikam, Naval Nikam, Bhagwan Nikam, Narhar Nikam, Devanand Borse, Mahendra Nikam, ग्रामसेवक प्रफुल्ल शिंदे तसेच गावातील स्थानिक स्वराज्य संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सर्व प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच ग्रामपंचायततर्फे प्राचार्य डॉक्टर DM Patel, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक RP Chaudhari तसेच महिला कार्यक्रम अधिकारी SN Raul यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी कुणाल निकम व इतर कर्मचारी तसेच रासेयोचे सर्व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. माजी मंत्री आमदार जयकुमार रावल, संस्थेचे सचिव CN Rajput, सामान्य प्रशासन सचिव ललित सिंग राजपूत, विकास अधिकारी RT Girase व सहाय्यक सचिव DN Jadhav यांनी कौतुक व अभिनंदन केले.
NDT news bureau, Dondaicha. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासंदर्भात हेतुपुरस्सर व भेदभावपूर्ण निर्णय घेतल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे करण्यात आला. निवडणूक आयोगाने अजित पवार गटाकडे पक्षाचे नाव व चिन्ह देण्याचा निर्णय घेतल्याने याच्या विरोधात धुळे शहरातील महात्मा गांधी पुतळा येथे निषेध आंदोलन करण्यात आले.
आयोगाने जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भामध्ये निर्णय दिला त्याचा धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन करून निषेध व्यक्त केला आहे. निवडणूक आयोग आज हे भाजपच्या हातातली कठपुतली बनलेली आहे. मोदी, शाह, फडणवीस आणि अजित पवार यांच्या मिलीभगत आणि षडयंत्राने आज महाराष्ट्रातील मराठी माणसाचा पक्ष चोरण्याचं काम करण्यात आलेलं आहे. याचा धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. महाराष्ट्रातील तमाम सर्वसामान्य जनतेला माहीत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संस्थापक कोण आहे, एवढं माहीत असून सुद्धा या ठिकाणी निवडणूक आयोगाने भाजपच्या हुकुमशाही आणि दबावाखाली हा निर्णय घेतलेला आहे. याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांसाठी शरद पवार साहेब हाच पक्ष आहे आणि शरद पवार साहेब हेच आमचं चिन्ह आहे, हे सुद्धा निवडणूक आयोगाने लक्षात घ्यावं.
NDT news bureau, Dhule.